एकविरा माते की. चला मित्रांनो, आज तुम्हाला परत आपल्या ब्लॉगमध्ये कारवा देवी बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता आपले ड्रायव्हर काका आहेत, आपली सगळे मंडळी आहेत. फुल खाया पियाचं सामान घेतलेलं आहे इकडे. चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. आपले ट्रॅव्हलिंग चालू आहे. आपले बाय बसले पुढे, बघ कशी चॉकलेट खाते. चला मित्रांनो, गोव्या नाक्यावरून आता आपण मटण घेते. फेमस काका आहेत मटनवाले, आपले सूर्या शेठ मटण घेत आहेत. चला कारव्याला फुल धमाल करणार आहे आपण. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला कारवा देवी बघायला भेटणार आहे. ही आपली गाडी आहे.
याला गाडीला टोल नाही.
एक्सप्रेसला आता होईल अजून या नाही झालं, काम नाही झालं तर एक्सप्रेसला आहे ना.
आता उठली ना थोडी पाय मोरी माझा, थोडी पाय मोरी करू डॅडूला बोल.
चला मित्रांनो, पडघा हायवेवरून आपण टर्न मारलेला आहे. आता बघू शकता इकडून आलो आपण, आता आपण टर्न मारलेला आहे.
चला मित्रांनो, आता आपण कारला देवीच्या डोंगराकडे च्या रस्त्याला लागलेलो आहे. ऑफ रोडिंग आहे पूर्ण.
तो बाहेर देशला गेला शिकायला, माहिती आहे ना? पाण्याची टाकी पण द्या.
ग्लास ब्लीस बांधले ते.
घंटी वाजवायला दे.
आलं बी ना साईडला बी ना. आपण जंगलामध्ये आलेलो आहे आपण.
आता गवत बिवत जाम झाला.
हो. दिवसा असं आहे, रातचे कमी बेकारी असेल की? हा.
सगळा गंधा जंगल.
फुल घंटा जंगल आहे ना रे. चला मित्रांनो, आता आपण तिकडून आलेलो आहे, बघू शकता. तर मंदिरात जाऊन आपण दर्शन वगैरे घेऊ. तर कारला देवीच का कारवा देवीची इथं आलेलो आहे आपण. चला मित्रांनो, दर्शन करून घेऊ आपण. मित्रांनो, आपण आता मंदिर परिसरात आलेलो आहे, बघू शकता. तो बघा, असा पूर्ण एरिया आहे. आजूबाजूला पूर्ण झाडी आहे, तुम्हाला बाहेरून दाखवलेलीच आहे. चला मित्रांनो, मंदिर परिसरात आहे आपण. आता दर्शन करूया जाऊन देवीचे इथे. कारवा देवी सेवा कमिटी, सावरोळी.
मित्रांनो, यांचं दर्शन झालेलं आहे इकडे. चालू आहे. मित्रांनो, इकडं चाकण्यासाठी मस्तपैकी चिकन सुक्का करत घेतलेलं आहे, बघू शकता. मित्रांनो, इकडे आता आपला गावठी कोंबडा पण तयार झालेला आहे मस्तपैकी, तो पण सुक्काच बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता.
चला मित्रांनो, इकडं आपलं मटण पण रेडी झालेलं आहे. आलो आलो, दाखव लोकांना. वाटत जेवायला कोंबरात दाखवतो. नली दाखव, नली कुठे गेली?
हे बघ, सगळा याचा बकऱ्याचा कोंबड्याचा सगळा.
ह्यो बकऱ्याचा मटण आहे 1 किलो.
मटण आहे.
हे दोन कुक आहेत आमचे. 25
काम.
चला मित्रांनो, संध्याकाळचे आता 5:30 वाजलेले आहेत आणि आपण आता इथून निघत आहे, कारण की आपल्या घरी जायला 1-1.5 तासाची रनिंग आहे. तुम्ही बघू शकता आता आपल्या इकडे सगळा खाऊन पिऊन झालेला आहे.